निवडणूक प्रचारानंतर पंतप्रधान कन्याकुमारीला. ध्यानधारणेसाठी यंदा पंतप्रधान मोदी कन्याकुमारीला भगवतीच्या मंदिरामध्ये करणार पंतप्रधान मोदी यांच्याकडून पूजा अर्चना. VNIT Nagpur येथे विद्यार्थ्यांची आत्महत्या. फंक्याला गळफास घेत आत्महत्या. दिव्यांशू गौतम असं विद्यार्थ्याचं नाव. गुरुवारपासून मध्य रेल्वेवरील 930 लोकल फेऱ्या रद्द. ठाण्यामध्ये 63 तर तासांचा तर CSMT मध्ये 36 तासांचा ब्लॉक. Pune रक्त तपासणी फेरफार प्रकरण माझ्यावर डॉक्टर अजय तावरेचा दबाव. डॉक्टर श्रीहरी हाळनोरने दिली कबुली. Pune पोर्शे अपघात प्रकरण आरोपीची आई शिवानी अग्रवाल फरार. आरोपीच्या आईचाही शोध सुरू. आरोपीच्या आईच्याही रक्ताची तपासणी होणार. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात राज्यभर संतापाची लाट. भाजपसह आंबेडकरी जनतेनं आव्हाड यांच्या पुतळ्याला मारले जोडे. जितेंद्र आव्हाड यांची बाजू घेणं मविआच्या अंगलट. आंबेडकरी जनतेचा संताप. फोटो फाडणाऱ्या आव्हाड यांचा अजब तर्क. जी शरद पवार यांची भूमिका तीच माझी भूमिका. फोटो फाडणाऱ्या आव्हाड यांच्याबाबत मात्र शरद पवार यांचं मौन. वर्ध्यामधील वायगावातल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात पाणीबाणी. शस्त्रक्रिया, रुग्णभरती पाण्याअभावी बंद. रुग्णांचे हाल, प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष.